अध्यक्ष भाई दिलीपराव खरात साहेब व व्यासपीठावरील मंडळी तसेच सर्व उमेदवार, महिला भगिनी व उपस्थित बंधू भगिनींनो, आज आपण या ठिकाणी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराचा शुभारंभ केला आहे. त्यानिमित्त आज ही प्रथम प्रचार सभा होत आहे. आज आता खरे पाहिले तर मागील पाच वर्षात शहराचा विकास झाला नाही तर शहर अगदी भकास झालेले आहे. कारण जे नगराध्यक्ष त्यावेळेस आम्ही त्यांच्यासोबत होतो, आम्ही त्यांना निवडून दिलं, परंतु ते फक्त त्या सह्यापुरताच त्यांच्याकडे अधिकार होता, बाकी कारभार पाहणारे दुसरेच होते, त्यांना सल्ला देणारे सुद्धा तिसरेच होते. नगरसेवक असेल किंवा सर्वसामान्य माणूस असेल यांनी म्हणजे प्रश्न कोणाकडे मांडायचा हे सुद्धा आम्हाला समजत नव्हतं. त्यानंतर मध्ये आलापूर रोडवर दीड कोटी.
आज या ठिकाणी प्रचाराचं नारळ फोडण्यासाठी कल्याण आखाडे, आपले लोकप्रिय आमदार मनोज भाऊ कायंदे, श्यामभाऊ जाधव, आपले उमेदवार काजी साहेब, आमचे मित्र काजी साहेब, खरात साहेब, ब्रह्माभाऊ, अयाज भाई, भगवानराव सातपुते, ही सर्व मंडळ, विष्णुभाऊ मेहत्रे, भाषणाचा सराव नसला घेऊन पोरं बारावी झाले की आमच्या पंपावर पेट्रोल टाका, आमच्या कामावर ठेवा. मध्ये आलापूर रस्त्यासाठी निधी मिळाला, तो निधी त्यांनी त्यांच्या शेतापर्यंत रोड केला. आणि हे जे चार बंगल्याचं काम चालू आहे, त्या चार बंगल्याला जाणारा रस्ता मुंबई दिल्ली सारखे रस्ते करून घेतले. हायमोस्ट गावातले लाईट त्यांनी त्यांच्या आतमध्ये घातले, डायरेक्ट लाईनवर नो कनेक्शन जोडले. आम्ही जेव्हा तक्रार केली तेव्हा ते कनेक्शन कट केले आणि यांनी डायरेक्ट लाईनवर कनेक्शन घेतले. आता काल परवा या गावामध्ये आणखी त्यांनी त्याच्या एक दोन ठिकाणी लाडक्या कार्यकर्त्याला मोठ्या लाईनवर कनेक्शन दिले वार्ड नंबर दोन मध्ये. या अशा चोरट्या भानगडी बंद करावं लागणार आहे आपल्याला. त्याच्यासाठी तुम्हाला एक क्रांतीची मशाल पेटवावी लागणार आहे. शिक्षणाचा दर्जा अतिशय खालावलेला आहे, शैक्षणिक दृष्ट्या अतिशय त्यांनी त्या शाळेचा म्हणजे व्यापार लावलेला आहे. म्हणून माझी आज या ठिकाणी आता बरंच फार मी आता हे दोन कागद लिहून आलेले आहेत, पण ते सांगायला वेळ नाही. बरेच व्यक्ती वक्ते आज या ठिकाणी मोठमोठे आलेले आहेत. मी एकटा बोललो तर त्यांना बोलायला वेळ मिळाला पाहिजे. तुम्ही बराच वेळ झाला, शंभर मुद्दे आहेत माझ्याजवळ आणि त्यांना समोर यावं, मी त्याचं खंडन करतो. त्यांनी काय काय कुठं भ्रष्टाचार केला, त्यांचा जन्म फक्त पैसे जमा करण्याकरता झालेला आहे. आणि आपण या गोष्टीला त्यांना धडा शिकवा.
पाहिजे. येत्या दोन तारखेला घड्याळ आणि कमळ या निशाणीवर प्रचंड बहुमताने आणि क्रांती घडवून दाखवा आणि कमळ आणि घड्याळ निवडून आणून आपला श्याम भाऊला नगराध्यक्ष करा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
श्याम भाऊ तुम आगे बढ़ो,
यानंतर भाई दिलीप खरात थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील.
प्रकाश भाऊ तुम आगे बढ़ो. श्याम भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्याम भाऊ तुम आगे बढ़ो.
आता तीन तीन हजार रुपये येणार आहे.
दररोजचे दररोजचे आम्ही कामं करणार आहे. हा? साडेचार हजार रुपये बिल हे नगरपालिकेचं घर टॅक्स भरला म्या. आता
बोला आता.
आता कोणते धंदे आहेत का काय? तर निवडून द्या, निवडून द्या, निवडून द्या, कोणा कोणाला निवडून द्यायचं? साडेचार हजार रुपये बिल या घर टॅक्स भरला म्या. नळाचे तेराशे रुपये भरले, लाईट बिल त्या बाराशे तेराशे महिन्याचं. हा, आमच्या घरात काय यशा लावल्या का? हे कोणते नगरपालिका, हे कोणते धंदे?
हॅलो, आम्हाला लाडकी बहीण काही लागत नाही. आम्हाला आमच्या माला टालाला व्यवस्थित भाव पाहिजे आणि खरा नेता निवडून यायला पाहिजे. आणि आमच्या फिल्टर टाकीपाशी शेत आहे, ते इकून मटेरियल उकरलं आणि माझ्या वावराच्या मोहरा टाकलं.
यांना घ्या.
मी अध्यक्षाला जाऊन सांगितलं, मला म्हणे तिथं पुढं तुझं वावर आहे. मी म्हणलं माझं वावर नाही, माझ्या नावावर नाही ते, मी अतिक्रम आहे. म्हणून आपल्याजवळ सातबाराने मी आमच्या भावकीकडे गेले. पण मग मी नंतर म्हणला शिवसाहेबाकडे गेलो. आजीम भाऊना मला नेऊन घातलं. आजीम भाऊ म्हणले चला वहिनी मी तुम्हाला तिथं सोडतो. आमच्या घरचे होते विष्णू भाऊ ताळे, खरा नेक माणूस होता, खरा नेक माणूस निवडून देत होता. आणि तशी पार्टी मला आता पाहिजे. आणि पाण्याच्या टाकीपाशी आजूबाजूला सगळे संरक्षण पाहिजे आणि नीट कामं व्हायला पाहिजे. काय काम करायचं तर मोठ्याने पायपा टाकायचे, लोकांचं शेताचं पाणी बरोबर तयार घालायचं. गरीब दुबळ्याला असं मातीत घालायचं नाही आणि लोकांच्या लेकराला टेन्शन देऊन त्याचे काही विचार कमी करायचे नाही. मनीष भाऊ आगे बढ़ाओ.
भाई दिलीप भाई खरात आपलं मनोगत व्यक्त करतील अशी त्यांना विनंती करतो.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. आवाज वाढव रे.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तेथेची साधू ओळखावा तेथेची देव जाणावा. तुका म्हणे सांगू किती, तोच भगवंताची मूर्ती, तोच भगवंताची मूर्ती. आज या भगवंताच्या मूर्ती समोर राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊच्या चरणाला स्पर्श करून या ठिकाणी तुम्हाला आवाहन या ठिकाणी करत आहे. माऊल्यांनो, बांधवांनो, तरुणांनो, या देशामध्ये इथला अदानी असेल, अंबानी असेल, यांनाही एका मताचा अधिकार या ठिकाणी दिलेला आहे. आणि इथला गरीबातला गरीब असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, मजूर असेल, श्रीमंत असेल, भिकारी असेल, याला सुद्धा एकाचाच मतदानाचा अधिकार या ठिकाणी दिलेला आहे. आणि या मतदानाचा मत आणि दान, अरे या मतदानाचं दान करायचं असतं, याचा दाम घ्यायचा नसतो. माऊल्यांनो, कोणी किती वाट त्यांना वाटू द्या, कारण त्यांनी पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, पैशातून मतदान हे या ठिकाणी चाललेलं आहे. ही सत्ता तुमच्यासाठी असते, हा कायदा तुमच्यासाठी असतो, परंतु तुम्ही तुम्ही टेन्शन नका काका, जनता आपल्यालाच देणार आहे मोका. ओ काका, जनता आपल्यालाच देणार आहे मोका, कारण एवढी मोठी जी रॅली आहे ही काही लहान रॅली नाही. आमच्या देवदास दादांनी सांगितलं, डीवी कोणाला काय करायचं करू द्या, आमच्या देवगावराजात बी त्रिमूर्ती आणि इथं बी त्रिमूर्ती आहे. तुम्ही सोबत असल्यावर विधानसभा बहुत बड़ी जंग थी, ये तो कुछ बात नहीं, ये ढाई हाथ का खेल है. असो, इथले बसलेले जे उमेदवार आहेत सर्वांना विनंती आहे, माननीय आठवले साहेबांना या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांची युती या ठिकाणी आहे. आमचे उमेदवार या ठिकाणी बालूभाऊ मस्के आणि सर्व उमेदवार या ठिकाणी आहेत. आम्ही तुमच्या सोबत ताकदीने या ठिकाणी आहोत. म्हणून जाता जाता एक ठिकाणी सांगेल,
आठवले साहेबाची शा- सावली पडली थोडी थोडी.
अब जो बाजार में रखे हो तो हैरत क्या है सरकार. अब जो बाजार में रखे हो तो हैरत क्या है, जो भी देखेगा पूछेगा कीमत क्या है. ये मंदी का जमाना है, गुजर जाने दे. ये मंदी का जमाना है, गुजर जाने दे. तीन तारीख को तुझको पता चलेगा मनोज कायंदे की कीमत क्या है, मनोज कायंदे की कीमत क्या है. मित्रांनो, इथले जे उमेदवार आहेत, ताकदीचे उमेदवार आहेत, काही टेन्शन घेऊ नका, एका मिनिटात संपवतो. अब जो बाजार में जो रण छोड़ दे वो वीर नहीं. सरकार, ये तुम्ही सगळे या लढाईचे वीर आहात. रण में जो हार मान ले वीर नहीं, रण में जो हार मान ले वीर नहीं, जो किसी की प्यास बुझाए वो नीर नहीं. कुर्सी पे बैठने वालों पांच साल, कुर्सी पे बैठने वालों भ्रम में ना रहो. ये सिंदखेडराजा की नगर पालिका किसी की बाप की जागीर नहीं, किसी की बाप की जागीर नहीं. सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो. विजय आपलाच आहे. धन्यवाद. जय भीम.
युववर्ग, सर्व गावातील सर्व स्तरातील नागरिक, सर्व जाती धर्मातील नागरिक यांना सर्वप्रथम मी साष्टांग नमस्कार करतो. बोलणं सुचत नाहीये, आनंदाचं बोलणं आहे. इतका भरभरून आज प्रतिसाद दिला तुम्ही. माझ्या लाडक्या बहिणी इतक्या मनातून इथं उपस्थित राहिल्या, खरंच खूप मन भरून आलं. जी माझी तेरा वर्षाची राजकीय कारकीर्द आहे, मी फक्त जनतेसाठी काम करतो. माझ्या जीवनाचं पुस्तक हे खुलं पुस्तक आहे, कुणी पण येऊन ते वाचू शकतं, असं माझं व्यक्तिमत्व आहे. आता मला बऱ्याच गोष्टी इथं बोलायच्या होत्या, पण देवदास भाऊ ठाकरे, मेत्रे, आमचे दिलीपराव खरात यांनी सर्व मनातून त्यांची गदगद बोलून दाखवली, जी माझी गदगद आहे ती बोलण्याचं काही ठेवलंच नाही. असो, विरोधकांचा समाजार्थ मी वेळोवेळी घेणारच आहे. यांनी कशा दोन संस्था हडप केल्या, यांनी कसा गावाचा बट्ट्याबोळ केला, माझ्या मा माता भगिनींचे जे दागिने यांना विक विकायला लागले, याचा पुरेपूर हिशोब मी घेणारच आहे, त्यात काही वादच नाही.
सर्व गावातले रस्ते फुटले, नाल्या फुटल्या, यांना काही घेणं नाही. यांचे लाभार्थी समर्थक सांगत होते, भाऊ असं करावं लागतं, भाऊ तसं करावं लागतं. भाऊ म्हणायचे, अरे तुम्ही काय सांगता, आम्ही आमके आमके आमच्या आजोबा पंजोबापासून राजकारण करतो, ह्या सिंदखेडराजाला मी एका रात्रीत विकत घेतो, अशी यांची भाषा. इथं सर्वांनी सांगितलंच की इथं राजकारण नाही, विकास कामं राहिलेलेच नाही, इथं फक्त प्रायव्हेट एंटरटेनमेंट झालेलं आहे हे दोन्ही पक्षांचं. तर काही काही व्यक्ती असं आपल्या पाय पड इतक्या आपल्या गावाची सर्व पूर्ण संपूर्ण जगामध्ये किंमत समजून घ्यावं. पण आज एखादी बाहेरची व्यक्ती आली तर ते म्हणतात एवढं मोठं तुमचं शक्तीस्थळ जिजाऊ जन्मस्थळ. आता तुम्हाला सांगतो, तीन चार दिवसापूर्वीच माझी मावशी आली होती इथं. त्या म्हणाले, मग मला म्हणाले की काय तुमच्या गावाची दुर्दशा आहे, कसं काय झालं असं हे? म्हटलं आमच्या आता पहिले जे लोक होते ते सगळे प्रायव्हेट एंटरटेनमेंट होले होते. म्हटलं माझा एकट्याचा विरोध चालत नव्हता आणि त्यामुळं तुमच्या सर्व जनतेच्या पाठिंब्यामुळे मी एवढं मोठं डिसिजन घेतलं डिसिजन करायचं नगराध्यक्ष पदासाठी. आज माझं खूप मोठं विजन आहे. निवडून आल्यानंतर माझं चोवीस तास हेल्पलाईन नंबर राहणार, माझा नगराध्यक्षाचा व्हॉट्सअप ग्रुप राहणार, चोवीस तास मी तुमच्या संपर्कात असणार. इथं सर्वांना माहिती आहे की मी सर्व सर्वांच्या सुखदुःखात सामील असतो. मी लोकांच्या पब्लिकच्या कामासाठी रक्ताचं पाणी करतो. मला घेणं देणं घेणं माहित नाहीये, मला फक्त देणं माहिती आहे. अरे मला काय, मी सर्व सगळ्याचा उपभोग घेतलेला आहे सर्व गोष्टीचा. मला काय तिथं पैसे कमवायला जायचंय का? माझ्या बापानं सर्व करून ठेवलेलं आहे माझ्यासाठी. मी सगळ्यांचं, अरे पण तुमचं काय, तुमच्याकडे एवढे प्रॉपर्टी असूनही तुम्ही हपपलेले कमवायसाठी. अरे काय करता एवढा पैसा कमव कमव काय करता? शेवटी माणसाला शेवटी माणसाची मातीच होणार आहे, दुसरं काय होणार आहे? अरे काहीतरी असं काम करा की काहीतरी नाव राहिलं पाहिजे. मला टीव्ही येऊन नाही त्यांची, सध्या आता निवडणूक सुरू आहे, इतके त्यांच्या अफवा करणं सुरू आहे गावामध्ये काही काही. अरे पण जनता हुशार आहे, हा काही असो, त्यांचं एक मतदान मागणं असो, काही असो, धार्मिक रंग असो, अमका असो तमका असो, अरे पण या पब्लिक एवढी दूध खुली नाहीये. ते दिवस गेले आता, जाती धर्मात भांडण लावून मतं मिळवायचे. अरे तुम्हाला इथंच तुमचं विजन दिसून राहिलं काय येतं, तुम्हाला विकास कामं करायचेच नाहीये, तुम्हाला फक्त ते काही करून आपलं काहीतरी भानगडी करून तिथं सत्ता मिळवायची, झालं. पुन्हा तसेच पहिले पाडे सात, तशीच गावाची दुर्दशा आहे, तसंच सगळं पुन्हा भानगडी. फोन करावं तर उचलणार नाही. यांचे नगरसेवकही सगळे असेच पूर्ण, काही खरं नाही. आमची नवीन टीम आहे, सगळं सर्व आमच्या सामान्य माणसांची टीम आहे सगळी नगरपालिकेत, जी आम्ही आता उभी करत आहोत. आणि ही चोवीस तास जनतेसोबत नाळ यांची जुळलेली आहे.
आणि आमच्यासोबत एकही ठेकेदार नाहीये हे तुम्ही लक्षात घ्या पहिले. सर्व ठे आता तुम्ही बघू शकता त्यांच्यासोबत किती ठेकेदार लोक आहे प्रचार करण्यासाठी. तर असो, तुम्हाला मी एकच शब्द देतो की माझ्या माझ्या जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत मी या गावासाठी लढत राहणार आणि मला स्वप्नातलं सिंदखेडराजा घडवायचं आहे. आणि सर्व मंडळी सोबत आहे, मनोज भाऊ सोबत आहेत, काजी साहेब सोबत आहेत, देवदास भाऊ सोबत आहेत, विष्णू भाऊ सोबत आहेत, गावातले सर्व ज्येष्ठ मंडळी सोबत आहेत. या गावाचा इतिहास खूप मोठा आहे. कुंडली काळूजी मेत्रे, पंतपुरांनी आपले आनंदराव पाटील, त्यानंतर आपले कुयरे साहेब, असं खूप आपल्या पहिल्या मंडळींनी रक्ताचं पाणी करून हे पूर्ण उभारलेलं आहे सगळं गाव आपलं. अरे पण त्यांच्याकडे एवढे साधनं नव्हती तरी त्यांनी इतके कामं केले आणि इतक्या लोकांच्या जनतेमध्ये सेवेमध्ये हजर राहायचे. आता इतक्या इतके आपल्याकडे साधन नाही तरी पण एक खुशाल घरी झोपून राहते, काही घेणं नाही. तुम्ही नका सांगू आम्हाला काय करायचं तर, बस आम्हाला फक्त पैसा कमवू द्या. कमवा. सगळ्या शिक्षणाचा बट्ट्याबोळ, सगळ्या शाळा सगळ्या पूर्ण गावाचा बट्ट्याबोळ, शाळेचे संचालक मारायची वाट बघतात, कधी मरतो हा, कधी माझं घरचा भरतो त्याच्यामध्ये मेंबर. अरे खूप आहे, रात्र जाईन तर दिवस जाईन सांगण्यामध्ये, इतके यांच्या पापाचा घडा भरलेला आहे सध्याला. काही यांनी तुमच्या प्रश्नावरून, यांच्यावरून, तुमच्या अडचणीवरून यांना काही घेणं नाही. यांना फक्त लेआउट, भानगडी, प्लॉटिंग, रस्ते, टेंडर, ठेके, बस त्याच्यातच यांचं लक्ष असतं. स्वप्नातही मी तर होतं तेच चालू राहतं त्यांचं. तर असो, मी माझं विकासाचं जे मॉडेल आहे ते तुमच्या समोर मांडलेलं आहे. आणि जाता जाता एक पुन्हा एक जुनी गोष्ट आठवली, जेव्हा आम्ही नगरपालिकेत होतो तेव्हाही माझा प्रभाग क्रमांक आठ जो आहे हा मला खूप चांगला करायचा होता. म्हणजे माझा जो स्वप्नातला प्रभाग आहे तो शेवटी होऊ शकला नाही माझ्याकडून. म्हणजे का होऊ शकला नाही तर यांच्या कागदी वाघाला मी पाडलो होतं. यांचा जो कागदी वाघ आहे तो कागदी वाघाला पाडल्यामुळे त्यांची जिवारी लागलं खूप, म्हणून मग त्या वार्डामध्ये पैसेच टाकायचे नाही. सारखा मी मांडायचो, अरे बाबा हे ना हे करायचं, हे हे तयार करायचं, इथं अशी अडचण आहे, तिथं अस्वच्छता आहे, तसं करायचं, काही करायचं नाही. कसतरी भांडू भांडू ते वैशिष्ट्यपूर्ण मधून दोन चार कामं आम्ही त्या वार्डामध्ये केली. म्हणजे तिथं पण मला त्यांनी काम करू दिलं नाही. पण आता आज मायबाप ही सर्व तुम्ही जनता आहे आणि आता माझा विजय मला जर काम करू द्यायचं असेल आणि स्वप्नातलं सिंदखेडराजा घडू द्यायचं असेल तर हे सर्व तुमच्या हातामध्ये आणि तुम्हीच मला न्याय देणार आहे. असं काम करून दाखवू की शंभर वर्ष श्याम मेहताचं नाव राहिलं पाहिजे, असं काम करून दाखवू.
मला कशाचा लोभ माया मग काहीच नाहीये, मी निस्वार्थ माणूस आहे. कुणी पण मला सांगावं की श्याम मेहत्रेनं कोणाचा एक रुपये बुडवला, कोणाला धोका दिला, कोणाला खोटं बोललं, कोणाला फसवलं किंवा कोणाचा गेम केला, कुणी एक उदाहरण द्यावं मला इथं. मी राजकारण सोडून देईन, कोणाची जमीन घेतली, कोणाचा प्लॉट घेतला, कोणा दाखव काही कुठं भानगडी केल्या. मी पण प्लॉटिंगचा व्यवसाय करतो, माझ्या वडिलाचाही व्यवसाय आहे, पहिल्यापासून आमचे व्यवसाय, असं काही नाहीये. हे सर्व करत असताना मी समाजकारण राजकारण करतो आणि करतच राहणार. तरी असो, अजून बरेच वक्ते बोलण्याचे राहिलेले. तर दोन तारखेला माझ्या घड्याळ या निशाणीवर आपण बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करावं. तसेच माझे जे सर्व सहकारी आहे खाली आमचे जे मित्र पक्ष आहेत भाजपाचे, यांच्या चार जागा, आमच्या घड्याळीच्या सोळा जागा, अशा वीस जागा आणि माझी एक, अशा एकवीस ने एकवीस जागा काढून आपल्याला इतिहास करायचा आहे. की आज पूर्ण सिंह पूर्ण महाराष्ट्रात दखल घेतली पाहिजे की एकवीस आणि एकवीस जागा इथं निघल्या, अशी आपली दखल घेतली गेली पाहिजे. तर मी एवढं सर्व.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्त्री शिक आणि स्त्री शिक्षणाच्या आराध्य देवी सावित्रीबाई फुले यांना मी विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर बसतानाच मला संकोच वाटत होता, कारण मोठी मोठी मंडळी, पण देवदास भाऊने आग्रह केला, कारण मी फार छोटा माणूस आहे, मात्र श्याम भाऊंना नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उभं राहतानाच त्यांना सांगितलं, श्याम भाऊ तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी जर उभं राहायचं असेल तर मनोज भाऊ, देवदास भाऊ, काजी साहेब यांच्या सोबत तुम्हाला उभं राहावं लागेल, आम्ही तुमच्या सोबत राहू. अशा प्रकारची त्यांना विनंती केली आणि त्यांनी तूर्त निर्णय घेतला, प्रवेश घेतला आणि दादांनी त्यांना शब्दही दिला आणि तिकीटही दिलं. अशा प्रकारचं हे करीत असताना फार बोलणं चुकीचं होईल, पण काही गोष्टी सांगाव्या लागतील. दोन वर्ष काजी साहेब मला असं वाटतं नगराध्यक्ष होते, अडीच वर्ष, अडीच वर्षाच्या काळात एकही समाजाचं सामाजिक सभागृह त्यांनी त्या अडीच वर्षाच्या काळात बांधण्याचं ठेवलं नाही. जिथे जागा नसेल तिथे त्यांनी जागा उपलब्ध करून दिली आणि कोणालाही त्यापासून, आणि सर्व लोक म्हणतात काजी साहेबासारख्या माणसासोबत श्याम भाऊ तुम्ही चिंता करण्याची गरज नाही, देवदास भाऊ आहे, कृष्ण अर्जुन आपल्या सोबत आहे, चिंता करण्याची गरज नाही.
आजच्या या सिंदखेडराजा नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्व माता बंधू भगिनी एकत्र आलो. आपल्या उमेदवाराचं चिन्ह आहे घड्याळ आणि त्यांच्यासोबत युतीत विष्णू भाऊ मेहत्रे सारखे माणसं आणि त्यांचे चार कमळ राहणार आहे. त्यात प्रामुख्याने नगराध्यक्ष पदाचं चिन्ह सुद्धा घड्याळ आहे. अशा प्रकारचं हे सगळं चित्र राहणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी काळजीपूर्वक मतदान कसं करायचं असं विविध बोलता.
विकासाच्या दिशेने वाढ करीत करीत आज इथपर्यंत ते त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी जे शब्द दिला ते पुरा करण्याचं वचन ते नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी निभावतात. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस
होत असलेल्या या प्रचार सभेला दर्शन करण्यासाठी मंचावर उपस्थित असलेले.
खर तर तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो. सकाळी नऊ पासून आता दीड वाजत आलंय आणि तुम्ही त्याच शक्तीनं, त्याच इच्छा शक्तीनं, त्याच ताकदीनं या ठिकाणी संपूर्ण गावाला फेरी मारूनही उपाशी तापाशी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वप्रथम तुमचे सर्वांचे आभार या ठिकाणी मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी, आरपीआय आठवले साहेबांचा गट या संपूर्ण महायुतीचे अधिकृत पॅनल आपल्या सिंदखेडराजा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपण उभे या ठिकाणी केले आणि त्या प्रचार
मी आपल्या सर्वांना विनंती करतो, या ठिकाणी आपल्या प्रभागातील आपले उमेदवार इथं समोर येऊन आपला परिचय देतील आणि आपल्याला विनंती करणार आहेत. मी शांभूंना विनंती करतो, कृपया आपण समोर यावं. हा तिथे उभा.
नाम गिन डालता हमारा भी
आणि प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार
पिताजी है कि नहीं?
खरात श्रेया उमेश, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मेहत्रे संतोष प्रकाश, भारतीय जनता पार्टी, इथे येऊन समोर हात जोडा. तुम्ही काय बोलू?
प्रभाग एकचे उमेदवार खरा श्रेय उमेश मेहत्रे, संतोष प्रकाश आणि शांभव मेहत्रे हे आपल्या प्रभाग क्रमांक एकचे उमेदवार आहेत. यांना यांना आपण भरपूर मताने, प्रचंड मताने विजय करा असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. सर्वांना हात जोडून विनंती आहे. प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार आपल्या समोर आहेत. यानंतर प्रभाग क्रमांक दोन मेहत्रे श्याम तुकाराम आणि ठाकरे वंदनाताई कौतिकराव यांना विनंती करतो, आपण समोर या. हे दोन्ही प्रभाग क्रमांक दोन चे उमेदवार आहेत, विनंती करतो. यानंतर प्रभाग क्रमांक तीन आणि ठाकरे वंदनाताई कौतिकराव. यानंतर प्रभाग क्रमांक तीन ठाकरे निलेश देवीदास आणि मेहत्रे नंदाताई विष्णू. हे प्रभाग क्रमांक तीन चे उमेदवार ठाकरे निलेश देवीदास आणि मेहत्रे नंदाताई विष्णू हे आपल्या प्रभाग क्रमांक तीन चे उमेदवार आहेत. राष्ट्रवादीचे उमेदवार निलेश ठाकरे आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नंदाताई विष्णू मेहत्रे विजय करा अशी मी आपल्याला विनंती करतो.
बैक जाने के इसमें लाइव चालू है.
यानंतर विजय करा अशी मी आपल्याला विनंती करतो.
बैक जाने के इसमें लाइव चालू है.
यानंतर प्रभाग क्रमांक पाच मस्के अर्चना बाळासाहेब आणि मस्के कैलास नागोराव
हैंग हो गया.
लाइव चालू है अभी.
हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार आणि शामभाऊ मेहत्रे
और कट नहीं हो रहा क्या?
सेव करना पड़ेगा.
यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. यानंतर प्रभाग क्रमांक सहा तांबोळी जास्मिन आझिम आणि खान हजेरा नुसरत
ऐसा नहीं आ रहा ना,
यांच्या वतीने शेख आझिम भाई आणि काजी साहेब हे दोघे उमेदवार आपल्या समोर आहेत. यांच्यासह श्यामभाऊ यांना प्रचंड बहुमताने विजयी करून आपल्या आमदार साहेबांचे हात बळकट करा.
लॉक हो गई
यानंतर प्रभाग क्रमांक सात प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार दीपक विनायक भालेराव आणि हिरे मथुराबाई रामभाऊ यांना विनंती करतो आपण समोर यायचं.
चलो ठीक है.
प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे.
कुछ नहीं बता रहा सर का है इसको इसको बैक ही चाहेंगे, पूरा चाहेंगे अभी.
है ना.
ठीक है, लाइव था, फेसबुक लाइव था कि
प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार आणि
यूट्यूब लाइव
थोड़ा का लॉक होगा, बहुत टाइम ज़्यादा चालू होता है,
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा अशी विनंती करतो.
नहीं, अभी चालू है वो.
छोड़ता नहीं ना.
प्रभाग क्रमांक सात जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करायचं आहे.
रोटेट डिवाइस
यानंतर प्रभाग क्रमांक आठ यशोदा अशोक मेहत्रे आणि शेख अन्सार शेख छोटू यांनी समोर यायचं आहे.
ये रोटेट का है?
हम्म,
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यशोदा अशोक मेहत्रे
पुस्तक भी अब तुमको लौकिक वापस ही जाना है.
वापिस याद क्या कैंसिल होगा ना?
आणि शेख अन्सार शेख छोटू, आमचे मित्र अशोक भाऊ या दोन उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्यामभाऊ यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा अशी
हाँ.
ये आ गया इधर से होता
या ठिकाणी विनंती करतो.
बाजू में.